काव्याची पहिली प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपण संत तुकाराम याचं असं लिहिता लिहिता किती छान लिहिता लिहिलं आहे ते बघा. तर हे जे संत तुकाराम होते हे मराठी वारकरी संत होते. यांनी सतराव्या शतकातील आहे आणि यांचा जन्म देहूला झाला आहे. आता हे यांना जगद्गुरू या नावाने सुद्धा ओळखले जाते. हे आपले पंढरीचे विठ्ठलाचे ते आराध्य दैव, पंढरीच्या विठ्ठलांना ते आराध्य दैव मानत होते. आता सतराव्या शतकामध्ये ते बोलायला असे निर्भीड होते, रोखठोक उत्तर देत होते. सतराव्या शतकात असा जातीय वाद याच्याने असा गदारोळ चालला होता, तर त्यांनी असं असं रोखठोक उत्तर देऊन निर्भीडपणे समाजाला वठणीवर आणण्याचा प्रयत्न करत. एवढंच काय, तर आपल्या अभंगातून, आपल्या कीर्तनातून त्यांनी समाजाला उपदेशित असे सामाजिक कार्यसुद्धा केले. अशा प्रकारचे हे रोखठोक आणि निर्भीड संत. तसंच ते आपल्याला बोलायचं कसं हे सुद्धा त्यांच्या या अभंगातून आपल्याला कळतं. तर सहज संत तुकारामाने सहज लिहिता लिहिता किती छान लिहून ठेवलं आहे बघा, की आपण बोलताना कसं बोलायचं. आपली जीभ कातर आहे, सुईदोरा आहे. आपण कोणाशी गोड बोलायचं, कोणाच्या आत्म्याला दुखणार नाही याची काळजी घ्यावी, आपल्या स्वतःच्या अनुभवातून बोलावं. अशा प्रकारे कितीतरी उपदेश बोलण्यामध्ये कोणाचं अंतःकरण दुखायचं दुखेल असं बोलू नये. आता मी जेव्हा तुम्हाला हे म्हणून दाखवते ते पहा. आता मी असं वाच वाचा तुम्हाला कळून चुकेल असं आहे. घासावा शब्द तासावा शब्द, घासावा शब्द तासावा शब्द, तौलावा शब्द बोलण्यापूर्वी, तौलावा शब्द बोलण्यापूर्वी, शब्द हेची कातर, शब्द सुई दोरा, शब्द हीच कातर, शब्द सुई दोरा, बेतावेत शब्द शास्त्राधारे. देता बेत शब्द शास्त्राधारे. बोलावे नेमके नेमके खमंग खमके. बोलावे नेमके नेमके खमंग खमके. देवावे भान देवावे भान देश काळ पात्राचे. देवावे भान देश काळ पात्राचे. बोलावे बरे बोलावे खरे, बोलावे बरे बोलावे खरे. कोणाच्याही मनावर पाडू नये चिरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. कोणाचेही वर्म व्यंग आणि बिंग, कोणाचेही वर्म व्यंग आणि बिंग. जात पात धर्म काढूच नये, जात पात धर्म काढूच नये. थोडक्यात समजणे थोडक्यात समजावणे, थोडक्यात समजणे थोडक्यात समजावणे. मुद्देसूद बोलणे ही संवाद कला, मुद्देसूद बोलावे ही संवाद कला. मुद्देसूद बोलावे ही संवाद कला. शब्दामध्ये झळकावी सब शब्दामध्ये झळकावी ज्ञान कर्म भक्ती. शब्दामध्ये झळकावी ज्ञान कर्म भक्ती. स्वानुभवातून जन्मावा प्रत्येक शब्द, स्वानुभवातून जन्मावा प्रत्येक शब्द, स्वानुभवातून जन्मावा प्रत्येक शब्द. शब्दामुळे दंगल, शब्दामुळे मंगल, शब्दामुळे दंगल, शब्दामुळे मंगल. शब्दांचे हे जंगल जागृत राहावे, शब्दांचे हे जंगल जागृत राहावे. जिभेवरी ताबा सर्व सुखदाता, जिभेवरी ताबा सर्व सुखदाता. पाणी वाणी नाणी नासू नये, पाणी वाणी नाणी नासू नये, पाणी वाणी नाणी वासू नये, पाणी नाणी वाणी नासू नये, पाणी नाणी वाणी वासू नये. अशा प्रकारे कितीतरी ज्ञान संत तुकारामांनी हा आपल्याला हे शब्दातून दिलेलं आहे की कसं बोलावं. शब्द आपल्या स्वतःच्या अनुभवातून बोललं तर किती अशा प्रकारचे हे शब्द आपल्याला त्या ओळी वाचता बरोबर तो अर्थ आपल्या लक्षात येतो ना, खूप मजा वाटते. अशा प्रकारचा अभंग मी आपल्या पुढे दर हप्त्याला तुकाराम महाराजांचा सादर करत जाईन. हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक शेअर करा.